नमस्कार. आज आपण भेटणार आहोत एका अशा तेजस्वी व्यक्तिमत्वाला ज्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या तेजाने संपूर्ण विदर्भ, महाराष्ट्र आणि देशाला मार्गदर्शन केलं आहे. ते म्हणजे पद्मश्री डॉक्टर परशुराम कोमाजी खुणे. जन्म 22 फेब्रुवारी 1952. गाव गुरनोली, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. वडील कोमाजी गोपी खुणे, आई जनाबाई कोमाजी खुणे. लहानपणापासूनच संघर्षमय आयुष्य. वयाच्या 9व्या वर्षी गावात झालेल्या स्फोटातून त्यांचा थोडक्यात जीव वाचला आणि तिथून सुरू झाला त्यांच्या आयुष्याचा खराखुरा संघर्ष. शिक्षणाच्या वाटचालीला सुरुवात झाली गुरनोली आणि नवरगाव इथून. पुढे नागपूरच्या होमिओपॅथी मेडिकल कॉलेजमधून त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. 1974 पासून वैद्यकीय सेवेचा प्रारंभ आणि या सेवेला समाजसेवेचं व्रत त्यांनी आयुष्यभरासाठी स्वीकारलं. गावचे सरपंच म्हणून 15 वर्षे, उपसरपंच म्हणून 5 वर्षे. समाजाच्या उन्नतीसाठी अनेक कामगिरी त्यांनी केली. झाडीपट्टी नाटकात त्यांनी तब्बल 800 पेक्षा अधिक भूमिका केल्या. 5000हून अधिक प्रयोग गाजवले. लोक त्यांना हास्यसम्राट आणि ज्युनियर दादा कोंडके या नावाने ओळखतात. सामाजिक अंधश्रद्धा निर्मूलनासाठी जादूच्या प्रयोगांच्या माध्यमातून गेली 30 वर्षे ते जनजागृती करत आहे. त्यांच्या पत्नी सौ ताराबाई परशुराम खुणे यांचा कायम साथ लाभला. 4 अपत्यम भोजराज, गजेंद्र, उषा आणि आशा. आणि त्यांचे कुटुंब म्हणजेच त्यांच्या यशामागची खरी शक्ती. ते आहेत Zhadipatti Natya अकादमीचे माजी अध्यक्ष. अनेक संस्थांशी त्यांची कार्यसंपृक्तता आजही आहे. अनेक पुरस्कार आणि गौरव. पण 2022 ते 23 मध्ये भारत सरकारकडून त्यांना मिळालेला पद्मश्री पुरस्कार ही त्यांच्या कार्याची सर्वोच्च पावती आहे. त्यांच्या जीवनाचं सार त्यांनी स्वतः सांगितलेलं, जगण्यात संघर्ष असतोच, पण जोवर दृढ संकल्प आहे तोवर यश निश्चित आहे. मी नाट्यक्षेत्रात निष्ठा, प्रामाणिकता आणि निःस्वार्थ भावनेनं काम केलं आणि त्याचं फळ पद्मश्रीच्या रूपानं मिळालं. जीवनाचं एक तत्वज्ञान, कोणतंही कार्य निःस्वार्थ भावाने, अहंकार न ठेवता करा, मेहनत करा, सबुरी ठेवा, फल हमखास मिळेल. ही होती एकाख्या योद्ध्याची, समाजसेवकाची आणि रंगभूमीवरचा हिरा पद्मश्री डॉक्टर परशुराम कोमाजी खुणे यांची प्रेरणादायी कहाणी.